नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की जानकी ही तिच्या मुलीचा जीव वाचवण्यासाठी डॉक्टरकडे विनंती करत असते, परंतु डॉक्टर हे पैसे भरल्यानंतरच उपचार करू असे जानकीला म्हणत असतात. पुढे डॉक्टर हे जानकीला बाहेर काढण्यास सांगतात. तेथील वॉर्ड बॉय आणि नर्स हे जानकीला आणि ओवीला यांना बाहेर काढण्यास जवळ जातात. तेवढ्यात जानकी ही जोरात ओरडते आणि म्हणते, कोणीही हात लावायचा नाही माझ्या मुलीला. आणि ती ओवीजवळ जाते आणि रडत म्हणत असते की माझ्या मुलीपेक्षा तुम्हाला पैसा जास्त महत्त्वाचा वाटत आहे. माझी 9 वर्षाची पोर म्हणत होती की आई मला डॉक्टरकडे घेऊन चल, डॉक्टर मला नक्की बरे करतील असे म्हणत रडत असते. इकडे आता ऐश्वर्याला प्रॉपर्टीचे पेपर न सापडल्यामुळे ती चिडलेली असते. ती तिच्या सासऱ्याजवळ जाऊन त्याचा हात ओढून त्याला प्रॉपर्टीचे पेपर विचारू लागते की सांग म्हाताऱ्या, प्रॉपर्टीचे पेपर कुठे ठेवले आहे ते. तेवढ्या त्या ठिकाणी सुमित्रा येते आणि ऐश्वर्या अशी हाक मारते, तर ऐश्वर्या ही खूप घाबरते. पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.